धोकादायक इमारतींबाबत धोरण ठरवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. दरड कोसळण्याच्या घटनांपासून मुक्त मुंबई हे आमचे लक्ष्य. मुंबई शहरातील दरड प्रवण क्षेत्रात सेफ्टी नेट बसवून ही क्षेत्रे अधिक संरक्षित करणे आणि येथील नागरिकांच्या जीविताची काळजी घेणे हे आमचे प्राधान्य असून दरड कोसळण्याच्या घटनांपासून मुक्त मुंबई बनवण्याचे आमचे लक्ष्य आहे. याचबरोबर म्हाडा, महानगरपालिका, MIDC यासह इतर शासकीय यंत्रणांच्या सहकार्याने धोकादायक इमारतींबाबत धोरण ठरवणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुंबईबाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा त्याच्या हक्काच्या घरात आणण्यास आमचे प्राधान्य असल्याचेही त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी बुधवारी दुपारी घाटकोपर भागातील असाल्फ विलेज येथील हनुमान टेकडी भागाला भेट दिली आणि त्या ठिकाणी डोंगराला बसवण्यात येत असलेल्या सेफ्टी नेटची आणि इतर संरक्षणात्मक उपाययोजनांची पाहणी केली. यावेळी आमदार दिलीप लांडे, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्यासह उपायुक्त रमाकांत बिरादार, उपायुक्त देवीदास क्षीरसागर, इतर वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच हनुमान टेकडी येथे पाहणीनंतर प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की यापूर्वी महापालिका अधिकाऱ्यांची बैठक घेतली तेव्हा मुंबईतील दरड प्रवण क्षेत्राचा सर्वे करण्यास सांगितले होते. त्यानुसार मुंबईमध्ये एकूण 31 दरड प्रवण क्षेत्र आहे. त्यातील आज असल्फा विलेज येथील हनुमान टेकडी येथील सेफ्टी नेट बसवण्यात येत असलेल्या कामाची पाहणी केली. हे काम अतिशय अत्याधुनिक पद्धतीने करण्यात येत आहे. त्यासाठी स्विस तंत्रज्ञान उपयोगात आणण्यात येत आहे. खडकाच्या आतमध्ये 8 मीटर खोल इतके सुरक्षित पद्धतीने ही नेट बसवली जाते. त्यामुळे येथील सुरक्षितता अधिक वाढणार आहे. मुंबईत सर्व 31 ठिकाणी हे काम सुरू आहे. कोणत्याच ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडू नये हे आमचे लक्ष्य आहे. दरड कोसळण्याच्या घटनांपासून मुक्त मुंबई आम्हाला बनवायची आहे. त्या दिशेने प्रयत्न सुरू असल्याची त्यांनी माहिती दिली. ते म्हणाले की 2001 मध्ये याच हनुमान टेकडी येथे दरड कोसळल्याची घटना घडून 72 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आता अशा घटना मुंबईमध्ये कुठेच घडू नये यासाठी आमचा प्रयत्न आहे. ज्याप्रमाणे मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावर सेफ्टी नेट बसवल्या तशाच इथे बसवल्या जात आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांना अधिक सुरक्षितता मिळणार आहे. कुणाच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये यासाठी अशा प्रकारे डोंगराला सेफ्टी नेट बसवण्यात आली आहे. मुख्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे, त्यामुळेच त्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली, कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. हजारो कुटुंबे या ठिकाणी राहत आहे, त्यामुळे त्यांच्या जीविताची काळजी आम्ही घेणे अपेक्षित आहे, असे मुख्यमंत्री शिंदे यांनी नमूद केले.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फुलांनी स्वागत. स्थानिक नागरिकांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी मुख्यमंत्री महोदय 3 वाजण्याच्या सुमारास हनुमान टेकडी येथे पोहोचले. त्यावेळी दरड कोसळण्याच्या घटनांपासून संरक्षणासाठी ज्या सेफ्टी नेट बसवल्या आहेत त्यामुळे जीवाचा धोका कमी झाल्याची भावना व्यक्त केली. याबद्दल त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आणि त्यांच्यावर फुलांची उधळण करीत सहृदय स्वागत केले. मुख्यमंत्र्यांचा चालत पायथा ते टेकडी थेट प्रवास. असल्फा विलेज येथील हनुमान टेकडी हा परिसर अतिशय दाटीवाटीने गजबजलेला आहे. हजारो कुटुंबे या ठिकाणी राहत आहे. पायथ्यापासून वर टेकडीपर्यंत जाण्यासाठी अतिशय अरुंद, निमुळता आणि थेट वरपर्यंत जाणारा असा रस्ता. थोडंसं चाललं तरी धाप लागावी असा हा मार्ग. मात्र मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी पायथ्यापासून चालत थेट या मार्गाने टेकडी गाठली आणि तेथील डोंगराला बसवलेल्या सेफ्टी नेटची पाहणी केली. DESHONNATI NEWSसाठी यास्मिन शेख, मुंबई.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.